राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये इंटरनॅशनलायझेशन ऑफ हायर एज्युकेशनला प्राधान्य देण्यात आलंय. विद्यार्थी, शिक्षक, स्कॉलर, विचारवंत यांना परदेशात पाठवणं तसेच परदेशी शैक्षणिक संस्थांशी करार करणं हा शिक्षणाच्या आंतरराष्ट्रीयकरणाचा एक भाग आहे आणि त्यातच शिक्षणासाठी वेगवेगळ्या देशामध्ये जाणारा विद्यार्थी हा संस्कृती आणि मूल्य घेऊन जात असतो. त्यामुळे परदेशी विद्यार्थ्यांकडे ग्राहक म्हणून पाहू नये, तसेच त्यांचं शोषण करू नये, कारण पुन्हा आपल्या देशामध्ये परतल्यानंतर ते अप्रत्यक्षपणे भारताचे अँबॅसिडर म्हणून काम करतात, हे लक्षात घ्यावं, असं प्रतिपादन सिम्बायोसिसचे संस्थापक अध्यक्ष डॉ.शां.ब. मुजुमदार यांनी शनिवारी केलंय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आंतरराष्ट्रीय केंद्राच्या वतीनं आणि SYU Online Digital Education Foundation and Global व्हिजनच्या सहकार्यानं आयोजित Internationalization of Higher Education Dialogue and Global Education Fair 2024च्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर मुजुमदार बोलत होते. यावेळी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर पराग काळकर तसेच राज्याचे उच्च शिक्षण संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, विद्यापीठ अनुदान आयोगाचे माजी उपाध्यक्ष डॉक्टर भूषण पटवर्धन, माजी कुलगुरू आणि NEP सुकाणू समितीचे अध्यक्ष डॉक्टर नितीन करमळकर तसेच प्रभारी कुलसचिव डॉक्टर ज्योती भाकरे, विद्यापीठाच्या आंतरराष्ट्रीय केंद्राचे संचालक डॉक्टर विजय खरे, विद्यापीठाच्या इनोव्हेशन अँड इन्क्युबेशन सेंटरचे संचालक डॉक्टर देविदास गोल्हार तसेच विविध विद्यापीठांचे कुलगुरू या ठिकाणी हजर होते. पुण्यासह अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यामधील आणि इतरही जिल्ह्यामधील विद्यार्थ्यांनी ग्लोबल एज्युकेशन फेअर 2024ला हजेरी लावली होती. डॉक्टर सुरेश गोसावी म्हणालेत की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं NIRF आणि QS रँकिंगमध्ये चांगली कामगिरी केली आहे. इंटरनॅशनलायझेशन ऑफ हायर एज्युकेशनच्या दृष्टीनं विद्यापीठातर्फे वेगवेगळ्या देशांमध्ये उपकेंद्र सुरू केली जात आहेत. त्यामुळे विद्यापीठामध्ये शिक्षण घेणाऱ्या परदेशी विद्यार्थ्यांमध्ये पुढील काळामध्ये वाढ होईल. तर डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी राज्यामधील शैक्षणिक संस्थांचा आढावा घेतलाय. तसेच नॅक मूल्यांकनामध्ये महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावरती असल्याचं देखील नमूद केलंय. तसेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीमध्ये इंटरनॅशनलायझेशन ऑफ हायर एज्युकेशनला तिसऱ्या क्रमांकाचे प्राधान्य देण्यात आलंय. त्यामुळे या घटकांवरती चर्चा होणं गरजेचं आहे, असं देखील देवळाणकर यांनी म्हटलंय. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना डॉक्टर विजय खरे यांनी ग्लोबल एज्युकेशन फेअरच्या माध्यमामधनं विद्यार्थ्यांना एकाच छताखाली विविध देशांमधील विद्यापीठांच्या प्रवेशाची माहिती उपलब्ध झाल्याचं म्हटलंय.
तसेच त्यांनी विद्यापीठातर्फे करण्यात आलेल्या विविध आंतरराष्ट्रीय कराराची माहिती दिली आहे. दरम्यान ग्लोबल एज्युकेशन फेअर 2024ला हजारो विद्यार्थ्यांनी भेट दिली आहे. विद्यापीठाच्या मुख्य इमारतीच्या आवारामध्ये पालक आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. विद्यार्थ्यांना यावेळी विविध शिष्यवृत्ती आणि परकीय भाषांची माहिती मिळाली आहे. उद्घाटन सत्रानंतर उपस्थित मान्यवरांनी इंटरनॅशनलायझेशन ऑफ हायर एज्युकेशन या विषयावरती सखोल अशी चर्चा देखील केली आहे.
साधारणतः सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे नेहमीच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवताना एक पाऊल पुढे आहे. त्याचाच एक भाग म्हणून गेल्या 3 वर्षापासनं आपण आपला कॅम्पस कतार येथे उघडलेला आहे. तसेच इंटरनॅशनल जे विद्यापीठ आहे त्यामध्ये ऑस्ट्रेलियाचं मेलबर्न विद्यापीठ आणि USमध्ये ड्रेक्सल विद्यापीठाबरोबर आपण करार केलेला असून आता येत्या काळापासून त्यांच्याबरोबर जॉईंट डिग्री आणि ड्युएल डिग्रीच्या दृष्टीने आपण एक पाऊल पुढे टाकलेले आहे.
नमस्कार. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात नमूद केल्याप्रमाणे आपल्या शिक्षणाचे आंतरराष्ट्रीयकरण करण्यासाठी आज इथे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आंतरराष्ट्रीय केंद्रातर्फे एक नेटवर्किंगचा उपक्रम आयोजित केला आहे, ज्याच्यामध्ये जगातल्या विविध विद्यापीठांचे प्रतिनिधी उपलब्ध राहणार आहेत. तसेच पुणे परिसरातील विविध विद्यापीठांचे कुलगुरू आणि त्यांचे अधिकारी उपस्थित राहणार आहे. हा एक चांगला योग आहे की आंतरराष्ट्रीयकरण शिक्षणाचं करत असताना आपण काय करू शकतो, विद्यार्थ्यांच्या दृष्टीने चांगल्या शिक्षणाच्या संधी कशा उपलब्ध ते करू देऊ शकतो. भारतीय शिक्षण हे खूप चांगलं आहे, परंतु आंतरराष्ट्रीय शिक्षण आणि भारतीय शिक्षण याचा सुंदर मिलाफ आपल्याला करून विद्यार्थ्यांना चांगलं रोजगाराभिमुख शिक्षण देता येईल का, याच्यामध्ये माझ्या अंदाजे वेगवेगळे उपक्रम आणि चांगलं नेटवर्किंग या निमित्ताने होण्याची शक्यता आहे. मी या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आंतरराष्ट्रीय केंद्र व SY online foundation यांच्या संयुक्त विद्यमाने आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मुख्य इमारतीच्या आवारात जवळपास 40 विद्यापीठांचे युरोप, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, कॅनडा आणि इतर देशांतील 40 विद्यापीठांचे प्रतिनिधी आणि त्यांचे स्टेक होल्डर हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे आंतरराष्ट्रीयकरणाचं, उच्च शिक्षणाचं आंतरराष्ट्रीयकरण आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील विविध विभागांशी dual degree, joint degree, joint research या संदर्भामध्ये आपण हा एक दिवसीय एज्युकेशन फेअर आणि interaction with different stake holder यासाठी आज विविध स्टेक होल्डर जमणार आहेत. यासाठी आजच्या या कार्यक्रमासाठी आंतरराष्ट्रीय उच्च शिक्षणाच्या आंतरराष्ट्रीयकरणाचं त्यांनी महत्त्वाचं काम केलेलं आहे, ते आदरणीय SB Mujumdar sir आहेत, त्याचबरोबर भूषण पटवर्धन सर आहेत, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू नितीन करमळकर, सध्याचे कुलगुरू आदरणीय सुरेश गोसावी सर, प्रकुलगुरू <clears throat> पराग काळकर, कुलसचिव डॉक्टर ज्योती भाकरे आणि इतर सर्व विद्यापीठातले, पुणे शहरातले लगतचे जेवढेही विद्यापीठे आहेत, विशेषतः UY Vishwakarma युनिव्हर्सिटीचे कुलगुरू, COEPचे कुलगुरू, DY पाटीलचे कुलगुरू आणि इतर जवळपास 10 ते 15 विद्यापीठांचे कुलगुरू या ठिकाणी येऊन विविध विद्यापीठांच्या जे स्टेक होल्डर त्यांच्याशी संवाद साधून आंतरराष्ट्रीय उच्च शिक्षणाचं आंतरराष्ट्रीयकरण कसं जास्त जास्त प्रमाणात करता येईल, त्यामध्ये student exchange, faculty exchange, joint research याच्यावर जास्त जास्त भर देणार आहे.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, C 24 तास, पुणे.